यापूर्वी ना मी तुमच्यासोबत मिश्र डाळींचे आप्पे बऱ्याचदा शेअर केले आहेत. त्या रेसिपीला तुम्ही भरघोस असा प्रतिसाद दिला, पण बऱ्याच जणांच्या अशाही कमेंट्स होत्या की ताई फक्त डाळ आणि तांदळाचे आप्पे दाखवा आणि त्यासोबत तयार केली जाणारी ही लाल चटणी ही अप्रतिम लागते, ती देखील शेअर करा. बघायला गेलं तर डाळ तांदळाचे आप्पे बनवायला फार सोपे असतात, फक्त काही जणांकडनं हे थोडेसे हार्ड होतात, मस्त असे टम्म फुलत नाही. याकरिता मी काही खास टिप्स दिले आहेत. सोबतच जी लाल चटणी बनवली आहे ना त्यामध्ये देखील थोडासा ट्विस्ट दिलाय, तुम्हाला नक्की आवडेल.
नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. चला तर बनवूयात वरून खुसखुशीत आतून मऊ लुसलुशीत जाळीदार आप्पे. त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला काही साहित्य भिजवून घेणं खूप गरजेचं आहे. तर त्या साहित्यांचं प्रमाण कसं घ्यायचंय तेच बघूयात.
सर्वात पहिले घेऊयात उडीद डाळ. तर उडीद डाळ ना जास्त प्रमाणात घ्यायची नाही, जर जास्त वापरली तर हे आप्पे थोडेसे हार्ड बनतात, म्हणूनच अर्धाच कप उडीद डाळ घेतली आहे. त्याच प्रमाणामध्ये घेऊयात 2 कप कोणताही जाडा आणि जुना तांदूळ, कारण नवीन तांदूळ वापरला तर आप्पे आतून व्यवस्थित असे मऊ लुसलुशीत बनत नाही, चिकट बनतात. दोनही साहित्य व्यवस्थित 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. आता जी उडीद डाळ होती ना त्यामध्येच अर्धा कप पोहे आणि 1 चमचा मेथीचे दाणे घालूयात. मेथी दाण्यांमुळे आप्प्यांना टेस्टही छान येते आणि त्यासोबत फर्मेंटेशनची प्रोसेसही अगदी व्यवस्थित होते. आणि पोहे घातल्यामुळे आप्पे खाताना टोटरा बसत नाही, व्यवस्थित मऊ लुसलुशीत तयार होतात. दोनही बाउलमध्ये आपण पाणी घातलेलं आहे. साधारणतः डाळ आणि तांदळाच्या वरती एक एक पेर पाणी येईल इतकं घालायचे. आता हे आपल्याला कमीत कमी 4 तासांकरिता भिजवून घ्यायचे. साधारणतः 4 तासानंतर आपले डाळ आणि तांदूळ व्यवस्थित असे भिजले गेले आहेत. आता हे आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचे. तर मी तुम्हाला तांदूळ थोडासा बोटांवर चुरून दाखवते. बघा, अगदी व्यवस्थित मऊसूत मॅश केला जातोय. या अर्थी आपले दोनही साहित्य व्यवस्थित असे भिजले गेले आहेत. आता सुरुवातीला मी डाळ मिक्सरला छान अशी बारीक एकदम पेस्ट स्वरूपात दळून घेते. दोनही साहित्य वेगळं भिजत घालण्याचं एकमेव कारण म्हणजे डाळ आपल्याला एकदम बारीक स्वरूपात दळून घ्यायची आहे, तर तांदूळ हलकासा रवाळ राहिला तरी देखील चालणार आहे. आणि आणखी एक टिप्स म्हणजे आपल्याला हे साहित्य दळत असताना सुरुवातीला फक्त डाळीमधीलच एक्स्ट्राचं पाणी वापरायचं आहे. जर तुम्हाला पाणी कमी पडलं तर आणि तरच फक्त तांदळामधील पाणी वापरायचं. तर बघा, एकदम मस्त अशी आपली बारीक पेस्ट स्वरूपात संपूर्ण डाळ दळून झालेली आहे. ही मी एका स्टीलच्या आणि खोलगट पातेल्यामध्ये काढून घेते. शक्यतो या ठिकाणी स्टीलचंच भांडं वापरायचं. आता सेम पद्धतीने तांदूळही दळून घेऊयात.
तर बघा, जेवढा मिक्सरच्या भांड्यामध्ये बसेल तेवढाच तांदूळ मी निथळून घालतीये आणि मला हा तांदूळ दळण्याकरिता थोडीशी पाण्याची गरज पडणार आहे, त्याकरिता ही उडदाची डाळ आणि त्यासोबत थोडंसं जे पाणी होतं तेच वापरलंय. पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊयात. तर बघा, एकदम मस्त अशी याची देखील पेस्ट तयार झाली आहे. या आप्प्यांचं मिश्रण ना इडलीच्या मिश्रणापेक्षा थोडंसं घट्टसर ठेवायचं, पण अति जास्त प्रमाणातही घट्टसर नकोय. जर हे मिश्रण घट्टसर झालं तर याला जाळी व्यवस्थित पडत नाही आणि यामुळे आप्पे देखील मऊ लुसलुशीत तयार होत नाही. त्यामुळे ही टिप्स नक्की लक्षात ठेवायची. आता दोनही पीठं व्यवस्थित असे हातानेच मिक्स करून घेऊयात. हाताने मिक्स करण्याचं कारण म्हणजे आपली जी हाताची उष्णता असते ना ती या पिठामध्ये उतरते आणि यामुळे ना पीठ व्यवस्थित आंबतं. आणि हे पीठ मिक्स करत असताना फक्त एकाच डायरेक्शनने फेटून घ्यायचं. तर बघा, निम्म्यापर्यंत पीठ आलेलं होतं, फर्मंट व्हायला बरीचशी जागा आहे. आता यावर झाकण ठेवूयात आणि रात्रभराकरिता साईडला उबदार जागेवर ठेवून देऊयात. आता दुसऱ्या दिवशी आपलं पीठ व्यवस्थित फर्मंट झालेलं आहे, पण त्यापूर्वी ना मी तुम्हाला चटणीची रेसिपी शेअर करते. त्याकरिता मी आज वापरणार आहे एक कैरी, कारण सध्याला उन्हाळ्याचा सीझन आहे, कैऱ्या मुबलक प्रमाणामध्ये बाजारामध्ये उपलब्ध आहेत. आता ही कैरी छोट्या छोट्या आकारांमध्ये कट करून घेतली, याची साल मी काढून टाकली होती, ती मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढली आहे. सोबतच 7 ते 8 पुदिन्याची पाने, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे गूळ टाकलाय. यासोबत गरजेनुसार पाणी देखील घालूयात आणि लगेचच मिक्सरचं झाकण लावून मिक्सरला फिरवून घेऊयात. तर बघा, आपल्या या चटणीला टेक्स्चर आणि रंग दोन्ही अगदी परफेक्ट आले आहे. मस्तच आपली ही चटणी तयार झाली आहे, चटकदार लागते. लगेच आपण तडका देऊयात. त्याकरिता तडका पॅनमध्ये 1 चमचा तेल कडकडीत गरम करून घेतलं, पाव चमचा मोहरी, 1 चमचा पांढरे तीळ, थोडीशी कढीपत्त्याची पाने या तडक्यामध्ये घालूयात. छान असे तडतडू देऊयात, म्हणजेच तळून घेऊयात. आणि आपला हा तडका हलकासा कोमट झाला की मगच यामध्ये चिमूटभर हिंग टाकूयात. लगेचच चुरचुरीत फोडणी या चटणीवर टाकायची आहे. बघा काय मस्त आपली ही चटणी दिसतीये, बघता क्षणी खावीशी वाटतीये. व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. तर बघा, जरासुद्धा ओलं नारळ किंवा मग दही न वापरता आपली खमंग अशी लाल चटणी या ठिकाणी तयार झाली आहे. चवीला परफेक्ट बनते, टेक्स्चरही छानच आलेलं आहे. तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. पराठ्यांसोबत देखील बनवून खाऊ शकता, मस्तच लागते. आता आपण आप्प्यांची तयारी करूयात. त्याकरिता आपलं हे पीठ बघा, निम्म्यापर्यंतच आपलं पीठ होतं, पण आता फुलल्यानंतर अगदी पातेलं भरून आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. काय मस्त याला जाळी पडली आहे, छान असं आंबलं गेलंय. उडीद डाळ कमी प्रमाणात घातल्यामुळे पीठ हलकं फुलकं जाळीदार होऊन देखील जास्तच आंबटही झालेलं नाहीये. आता या पिठामध्ये जेवढी काही हवा भरली गेली होती ती पूर्णतः काढून टाकूयात आणि हे मिश्रण व्यवस्थित असं एकाच दिशेने फेटून घेऊयात. अगदी मस्तच आपलं या ठिकाणी आप्प्यांचं मिश्रण तयार झालेलं आहे. या मिश्रणापासून तुम्ही डोसे देखील नक्कीच बनवून बघू शकता, मस्तच कुरकुरीत तयार होतात.
या पिठाची कन्सिस्टन्सी देखील अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे मला या ठिकाणी पाणी देखील वापरण्याची जरासुद्धा गरज नाहीये. तुम्हाला जर हवं असेल, तुमचं मिश्रण घट्टसर वाटत असेल तर थोडंफार पाणी घालू शकता. आता यातील सध्याला मी फक्त निम्मच मिश्रण घेतेय. जे उरलेलं मिश्रण आहे ना ते फ्रीजमध्ये ठेवलं तर आठवडाभर नक्कीच टिकतं. आता यामध्ये भरपूर साऱ्या मी भाज्या घालतीये, त्याकरिता पाव वाटी गाजराचे छोटे तुकडे, थोडी कोथिंबीर, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली शिमला मिरची, बारीक चिरलेला कांदा आणि 3 ते 4 हिरव्या मिरचीचे बारीक काप घेतलेत. हे संपूर्ण साहित्य घेतलेल्या आप्यांच्या मिश्रणामध्ये घालूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. या प्रकारे आप्यांमध्ये भरपूर साऱ्या भाज्या घातल्या की आपले आप्पे आणखी जास्त पौष्टिक तयार होतात, कारण भाज्या खायला मुलं फारच कंटाळा करतात. तुम्ही यामध्ये ना हिरव्या पालेभाज्यांचाही समावेश करू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठही घालून घेऊयात. आपलं आप्यांचं मिश्रण या ठिकाणी तयार झालेलं आहे. काही जणांकडे भाज्या आवडत नाही किंवा घरात शिल्लक नसतात, त्यांनी यामध्ये भाज्यांचा वापर नाही केला तरी देखील चालणार आहे. किंवा तुमच्याकडे जर भाज्या शिल्लक नसतील तर अशा वेळेला या मिश्रणाला हलकीशी जिऱ्या मोहरीची फोडणी देखील देऊन घेऊ शकता. हे आप्पे देखील फारच चविष्ट लागतात. लगेचच आप्पे बनवायला घेऊयात. त्याकरिता आप्पे पात्र गरम होण्याकरिता गॅसवर ठेवायचंय. गॅसची फ्लेम थोड्या वेळ हाय करायची, म्हणजे एकसारखं आप्पे पात्र गरम होतं. लगेच याला थोडंसं तेल लावून घेऊयात. यामुळे आपले आप्पे वरून मस्त असे खमंग भाजले जातील आणि त्याचसोबत ना या आप्पे पात्रातून व्यवस्थितरित्या बाहेर निघतील. आता आप्पे पात्र गरम झाले, लगेचच गॅसची फ्लेम एकदम कमी करून देऊयात आणि आप्पे घालत असताना सुरुवातीला कडेच्या भांड्यांपासून सुरुवात करूयात. असं केल्यामुळे आपले आप्पे एकसारखे भाजले जातात. आता हे मिश्रण आप्पे पात्रामध्ये घालत असताना ना थोडंसं आप्पे पात्र कमीच भरायचं. असं केल्यामुळे ना आपले आप्पे किंवा आपलं हे मिश्रण आहे ते ओव्हरफ्लो होत नाही आणि यामुळे आप्प्यांचा शेप बिघडत नाही. अगदीच कमी प्रमाणातही भरायचं नाही, नाहीतर मग हे आप्पे जास्त प्रमाणामध्ये फुलत नाही, मस्त असे गोलगरगरीत दिसत नाही. आता यावर झाकण ठेवूयात आणि एकदम कमी गॅसवर 5 ते 7 मिनिटे वाफ काढून घेऊ. 5 ते 7 मिनिटांनंतर झाकण खोलून बघते. परफेक्ट असे आपले हे आप्पे मस्त असे टम्म फुललेले आहेत. लगेचच पलटवून दुसऱ्या साईडने देखील भाजून घेऊ. या आप्प्यांना रंगही बघा काय सुरेख आलेला आहे आणि किती सहजतेने हे पलटवलेही जात आहेत. ज्या भांड्यापासून आपण मिश्रण घालायला सुरुवात केली होती त्याच भांड्यापासून आपले हे आप्पे पलटवायला देखील सुरुवात करायची. आता पुन्हा एकदा यावर झाकण ठेवूयात आणि 5 मिनिटे वाफ काढून घेऊयात. 5 मिनिटांनंतर पुन्हा एकदा झाकण खोलून बघते. दुसऱ्या साईडने देखील हे आप्पे मस्त असे खमंग भाजले गेले आहेत. लगेच एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात. गरमागरम आप्पे तयार केलेली चटणी अगदी परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. त्यामुळे सकाळचा नाश्ता असू द्यात किंवा रात्रीचा स्वयंपाकाचा कंटाळा आलेला असू द्यात, या पद्धतीचा पौष्टिक नाश्ता तुम्ही नक्की ट्राय करू शकता. लगेचच सर्व्ह करूयात.
मस्त गोल गरगरीत, आतून जाळीदार, वरून खमंग आणि कुरकुरीत आपले हे आप्पे तयार झाले आहेत. भरपूर साऱ्या भाज्यांचा वापर केलेला असल्यामुळे आपले आप्पे पौष्टिकही आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. मुलांच्या टिफिनला देखील बनवून देऊ शकता. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात. Bye bye.